चला जाणूया नदीला या अभियानात अंतर्गत सांगली जिल्ह्याचे विद्यमान जिल्हाधिकारी माननीय श्री अशोक काकडे साहेब यांनी जल बिरादरी यांच्या माध्यमातून केलेल्या जलसंधारण कामाची पाहणी नांगोळे, कोकळे, रांजणी आणि आग्रण धुळगाव या चार गावात केली. यावेळी कोकळे येथील बंधाऱ्याची पाहणी केली व कोकळे बसापाची वाडी गावातील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रथम कोकळे गावचे उद्योजक धनाजी नाना भोसले व लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर यांनी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी साहेब यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत जलबिरादरी महाराष्ट्र अध्यक्ष नरेंद्र चूक साहेब यांनी जलबिरादरीच्या माध्यमातून केलेल्या कामांची माहिती दिली. त्यानंतर शेतकऱ्यांनी सुद्धा विविध कामांबाबत चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी सो अशोक काकडे, सदस्य सचिव उप वन संरक्षक सागर गवते, अग्रणी नदी केंद्रस्थ अधिकारी कार्यकारी अभियंता हर्षद यादव, महंकाली नदी केंद्रस्थ अधिकारी कार्यकारी अभियंता रोहित कोरे, कार्यकारी अभियंता मृदा व जलसंधारण विभाग बाळासाहेब आजगेकर, उपजिल्हाधिकारी रोहियो विजया जाधव, उपविभागीय अधिकारी मिरज उत्तम दिघे, कवठेमहांकाळ तहसीलदार अर्चना कापसे मॅडम तसेच इतर डिपार्टमेंटचे अधिकारी आणि जलबिरादरी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नरेंद्र चुग साहेब, चला जाणूया नदीला सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर रवींद्र होरा, अग्रणी नदी समन्वयक डॉक्टर आबासाहेब शिंदे, महंकाली नदी समन्वयक अंकुश नारायणकर, सागर पाटील, तीळगंगा नदी समन्वयक प्रकाश पाटील, जैवविविधता तंत्र सुहास खांबे व कोकळे बसापाची वाडी करलट्टी नदी खोऱ्यातील ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
यामध्ये साठत नव्हता. आहे सर, छोटी छोटी वस्ती आहे विखुरलेली. मेन गाव इथं आहे, पण विखुरलेली वस्ती आहे. त्यांना पाण्याची सोय नव्हती, पण बंधारे होते, ते आम्ही दुरुस्त करून घेतले सगळे. आणि 3.5 किलोमीटर आता असं पाणी थांबलेलं आहे. आणि हे महाकाली नदी is just 1 kilometre ahead of. एक मिनिट सर, पाच, एक मिनिट, मी यांच्याबद्दल सांगतो सर. 75 मीटरचे पाच बंधारे केले. प्रत्येक बंधाऱ्यावर एक एक असं युवक होता ज्यांनी जबाबदारी घेतली. आणि पाचवा बंधाऱ्या यांच्या समोर, म्हणजे शेतासमोर होता. यांनी पूर्ण जबाबदारी, जबाबदारी म्हणजे जेव्हा पाया खांदायच्या, खांदा द्यायची जबाबदारी यांची, पैसे यांचे बरं का, मग पाणी देण्याची जबाबदारी यांची. म्हणजे ही जबाबदारी त्या लोकांनी पाडली म्हणून त्यांना आता ओनरशिप वाटते. आता ओनरशिप वाटते, यामुळे काय तिथं खूप खूप अतिक्रमण झालं आहे. तर दयानिधी सर होते ना, जेव्हा त्यांना हे पत्र दिला होता, दयानिधी सरनी इमिडिएटली खाली हे सगळे पत्रव्यवहार पाठवले आणि इथं लोक म्हणजे लँड डिपार्टमेंट, लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटला सांगितलं की तुम्ही हे याची आखणी करा आणि ते बघा की जे जे अतिक्रमण झालेलं आहे ना, त्याला काढा.
त्याच्यावर नाही झाले ॲक्शन, अजून नाही झाले सर. हे मला पत्र आलेत, मी त्यांना पत्र केलेत, त्याच्यावर अजून कारवाई झाली नाही. प्रचंड अतिक्रमण आहे. मग त्यांनी जे कष्ट घेतले
पानगवत वगैरे झालेलं आहे, तर ती त्यामुळे प्रदूषण व्हायला लागलेलं आहे. ते स्वच्छ करून जरा खोली करून पण करायचं. हे दिले. ठीक आहे.